देशमुख साहेबांचा सा पप्पांचा सा पुतळा पाहिजे या पुतळ्याला पाहून आपण काय करायला पाहिजे आपण खरं म्हणजे तर त्या पुतळ्याला पाहून त्यांच्याकडून प्रेरणा घेतली आणि साहेबांकडून प्रेरणा घेण्यासाठी त्यांचं कार्य तर आहेच मला असं वाटतं मुलगा म्हणून की विलासराव देशमुख हे माणूस म्हणून काय होते त्यांच्याकडून आपण प्रेरणा घेतली पाहिजे आपल्या आयुष्यात आपण वेगवेगळ्या भूमिका साकारतो कधी कधी मित्राची भूमिका आपण साकारतो राजकारणात असलो तर सुरुवातीला कार्यकर्त्याची भूमिका आणि पुढे जाऊन नेत्याची भूमिका ह्या सर्व भूमिका साकारताना तुम्ही लोकांबरोबर कसे वावरता त्यात तुमची माणुसकी जपलेली असते आणि ही माणुसकी खरं म्हणजे हे तुमचं खरं भांडवल असतं Nós vamos que... अभिमान असतोच कौतुक बरंच केलं ते पण वेळ आली कुठलीही गोष्ट त्यांना जर खटली असेल तर त्यांनी आवाजून सांगितलं लातूर मध्ये आमचं एक घर होत बाबळगावला आम्ही राहायचो पण आजोबा बाबा जेव्हा लातूरला असायचे तेव्हा आडतीवर असायचे आणि जेव्हा कुठल्या दौऱ्यावर साहेब नातूर आले की आवर्जून बाबांची भेट घ्यायला ते आत्ताला जायचं आणि असेच एक भेट घेताना बाबांना ते भेटले चहा पाणी झाला तब्येत कशी आहे अशी विचारलं आणि ट्रेनची वेळ झाली होती फोटोवडीला जायचं होतं साहेब म्हणाले येतो ये तर बाबा म्हणाले थोडं बसा तुम्हाला काहीतरी सांगायचं मला तिथं पेपरचा ढी होता या वृत्तपत्रातून एक त्यांनी पेपर काढला आणि ती बातमी त्यांनी साहेबांना किंवा ही बातमी बात छापून आली आहे तुमच्याबद्दल वाचा साहेबांनी ती बातमी वाचली आणि तुमच्या भाषणात तुम्ही छान बोलला पण हे जे एक वाक्य आहे ती थोडी टीका बॉर्डरलाईन व्यक्तिगत होती राजकारणात तुम्ही टीका करा पण व्यक्तिगत टीका ही करू नका विरोधगार कुठल्याही व्यक्तीला तुम्ही पसली जाऊ कधी अटॅक करू नका व्यक्तीला टीका करू नका आणि मला वाटतं आजवर साहेबांची जितकी भाषण गाजली आजही व्हायरल होत आहेत भारतो कुठल्याही भाषणात साहेबांनी कधीच ती टीका केली नाही मला वाटत आणि ही गोष्ट आम्हाला स्वतः साहेबांनी सांगितली त्यांनाही कुठंतरी वाटलं होत की बाबा आपल्या वडिलांनी जी आपल्याला शिकवण दिली आहे तीच शिकवण आपण आपल्या मुलांना द्यावी आणि यालाच संस्कार म्हणतात की ज्या ज्या चुका असतील त्या त्या पुढच्या जनरेशननी करू नये आणि मला वाटतं की याचाच वारसा भैयाने धीरजनी पुढे पुढे चालवायचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय की कधीही बोलताना कुठल्याही व्यक्तीशी वैयक्तिकरित्या टीका करू नये आजकाल राजकारणामध्ये कुठल्या कुठल्या पातळीला भाषणं जातात हे पाहून खरंच नको होत की जो महाराष्ट्र एका काळी अशा दिग्गज नेत्यांनी गाजवलाय हो त्यांच्या भाषणांनी गाजवलाय हो तो काळ आता आपल्याला फारसा दिसत नाही तो काळ आपल्याला परत आणण्याची गरज आहे सत्काराचा कार्यक्रम होता ते एअरपोर्टवरून डायरेक्ट कारखान्यावरती गेले आम्ही स्टेजवरती बसलो होतो पाठिमागे साहेब आले आणि देवळात गेले नव्हते पहिल्यांदा स्टेजवर दादा बसले होते दादाच्या पायावर आपलं डोकं बिघवलं त्यांचा आशीर्वाद घेतला त्यांनी भाषण सुरू केलं भाषण सुरू केल्यानंतर ते थोडेफार घरीवर होते त्यांच्या डोळ्यात अश्रू था, भाषण थांबलं एवढी लोक ऐकत होती सगळ्यांच्या डोळ्यात करायचे कोणालाच माहिती होत कारण की साहेब बोलत नव्हते त्यावेळेस काय काका उठले काकानी टाळ्या वाजवल्या आणि साहेबांनी बोलले कमान डू इट एका भावाने दुसऱ्या भावावर कसं वागलं पाहिजे हे आपल्याला برچ لوگ اپنے کالیپرا دیشمکھ विलस लोकसह यांनी कायम आज साहेबांना जाऊन जवळपास बारा वर्ष झाली Dan dia juga berada di rumah saya. Dan dia juga pernah berada ह्याच्यासाठी बरं आले की आपल्या मुलाला गरज असली तरी मी आहे आणि गरज असली तरी मी आहे काका मला बऱ्याचशा आणि काका आणि फुक्याच राह कसं असलं पाहिजे त्याचं ज्वलंत उदाहरण आज या स्टेजवरती आहे आणि मुलगा म्हणून साहेबांनी कधी सावलं रोखलं नाही म्हणजे वडील म्हणून असतं ना की گوب आणण्याची गरज नाही त्यांची स्वप्न त्यांना जगू द्यावी त्यांना आयुष्यात जे आहे ते करू द्यावं आपण खंबीरपणे फक्त त्यांना जिथे उडायचे त्यांच्या उडाणासाठी भरारीसाठी आपण फक्त हवा करा एवढंच काम त्यांनी केलं आई वडिलांना पाहून म्हणून सुद्धा जेव्हा आई वडिलांना मी बाहेर सगळं तेव्हा मला वाटायचं की लक्ष्मीनारायणाचाच गुण आहे मला वाटतं प्रत्येकाला वाटतं आपल्या आई वडील लक्ष्मीनारायण आणि कधीही कुठले अपशब्द घरी वापरलेले आहेत कधीही कुठल्या वरच्या स्तरावर कधी गुण झालं नाही आणि हे स्वभावाचा जो गुण आहे तो, हो तो कुठेतरी आमच्यात आम्ही घ्यायचा प्रयत्न करतो आम्ही तसं वापराय वावरायचा प्रयत्न करतो बोलण्यासारखं वर्ष आहे हो। राजकीय त्यांच्या कारकिर्दीत काय काय झालं इथे तिथे का मालेवर बरंच बोलतील पण तुम्हाला एवढं सांगायचं की साहेबांचा पुतळा येथे आहे त्यांच्याकडून आपण खरंच प्रेरणा घेतली पाहिजे म्हणून तर घ्याच परंतु विलासराव देशमुख एक व्यक्ती म्हणून तुम्ही प्रेरणा घ्यावी एवढीच अपेक्षा करतो परत एकदा विलास सहकारी साधनकारांचे खूप खूप आभार तुमच्याकडून लातूरच्या तर अपेक्षा आहेतच पण मला वाटत की तुमच्याकडून महाराष्ट्राची खूप अपेक्षा आहेत आणि आता ती वेळ आलेली आहे की तुम्ही ते पाऊल घेतलं पाहिजे साठी खूप खूप शुभेच्छा भैया जय हिंद जय महाराष्ट्र